आजार असतील किंवा लहान मुलं आजकाल बघ मंद आहेत किंवा अपंग आहेत अशा मुलांना खूप सुंदर रिझल्ट एवढंच नाही तर मग संधिवत आहे सायटिक आहे फ्रोझन शोल्डर स्पॉन्डलिसिस गुडघ्याची गादी खराब होते पूर्ण म्हणजे झिजून झिजून पूर्ण खराब झालेली गादी वाटी बदलायला सांगतात अशा वेळेस पण आमच्या खूप चांगलं काम करतो पाठीत मनकेत गॅप असतील त्याच्यामध्ये पण म्हणजे डोक्याच्या केसपासून पायाच्या नखापर्यंत टॉप टू बॉटम तुम्ही फक्त आजाराची नावं घ्यायची हो जुनाट सर्दी पोटदुखी जिथे डॉक्टरांना कळले नाही असे आजार सुद्धा आपल्या अमृतज्यूसनी बरे केले तर हे अमृतजूस संगमनेरची कंपनी आहे मधुकर जाधव त्याचे फाउंडर आहेत मराठी माणसाने ते बनवलेलं आहे पेटंट फॉर्म्युला आहे कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाहीये झिरो साईड इफेक्ट म्हणतात ना अजिबात साइड इफेक्ट नाहीये झाला तर खूप चांगला फायदा होतो आणि जन्म त्या बाळापासून ते वयोवृद्ध कितीही वर्षाचे असतील त्यांचा ते चालतं स्टँडर्ड कोर्स आहे पंधरा सकाळी पंधरा संध्याकाळी घेतलं की कुठलाही आजार हा मुळा बरा होतो कारण आपलं संपूर्ण शरीर जे आहे ते पेशींनी बनलेलं आहे आणि पेशींनी बनले तर डॉक्टर काय करतात अवयवावरती काम करतात आजारावरती काम करतो पण अमृत ज्यूस हे आयुर्वेदिक असल्याकारणाने ते आपल्या मेशी पेशीवरती काम करतात आणि आपलं मूळ काय झाडाचं मूळ काय असं मूळ त्या मुळांना पाणी घातलं तर पूर्ण झाडाला ते पोचत आपण फांद्याला पाणी घालतो का नाही मुळांवर घालतो जमिनीत झिरपतं आणि ते सगळ्यात संपूर्ण झाडाला मिळतं तसं आपलं संपूर्ण शरीराचं मूळ म्हणजे आपली पेशी या पेशीच आपल्या खराब झालेल्या असतात या पेशीच आपल्या डिएक्टिव्ह झालेल्या असतात त्यांना ऍक्टिव्ह करण्याचं काम आपलं अमृजीस करतात अमृजीस मध्ये आहे बेचाळीस प्रकारची फळं दुर्मिळ अशा वनस्पती ज्यांच्यामुळे काय होतं रक्त शुद्ध होतं आणि पूर्ण बॉडी डिटॉक्स होते आजकाल तुम्ही ऐकलं तर बॉडी डिटॉक्स होणे डिटॉक्स होणे म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत जो काही आपल्या शरीरामध्ये चालेल चरबी आहे जे काही शरीरामध्ये चाचलेलं केमिकल आहे खराब झालेलं खूप काही खूप काही दिवसाचं अन्न इथे पोटामध्ये ह्याच्यामध्ये आतड्यामध्ये साचून राहतं आणि तो साचून झालेला कचरा जो आपल्याला विविध आजारांच्या स्वरूपात आपल्या बाहेर येतो मग कोणाला मुळघात होणं कोणाला मुतखडा होणं हे सगळं चालू राहतं तर त्याच्यापासून बचाव बच, म्हणून आपण अमृतजचा कधी पण वापर करू शकतो आज मी तुम्हाला ही माहिती सांगते तुम्ही काही पाहिजे आपण दोन मिनिट त्या सात आणखी लोका, पन्नास लोकांना पन्नास बाहेरच्या आणि पन्नास सातच्या लोकांना तुम्ही सांगू शकता म्हणून ही माहिती मी तुम्हाला दिली आज मी फक्त माझ्या बहिणीला भेटायला आली होती असंच गेट टुगेदर होतं खूप दिवसांनी म्हणजे मला वाटतं की जशी विचारली तशी मी तिला भेटायलाच आले नव्हते भाऊजी माझे आजारी होते त्यांच्यासाठी अमृत घेऊन आले म्हणजे माझ्या मैत्रिणींना पण तू माहिती देऊन जा जाता जाता कोणाला हवा असेल तर नक्की कळवते तर तुमच्याही माहेरी फ्रेंड सर्कल मध्ये कोणीही आजारी असतील ना तर तुम्ही नक्की त्यांना अमृताची माहिती द्या आणि आपला अमृतज्युस म्हणजे मुरबाड मध्ये जवळजवळ माझी खूप मोठी टीम आहे सुजाता मी म्हणून आहेत त्या काम करतात खूप सारे तिकडे महिला आहेत ज्या आम्रजेस साठी काम करतात तुम्हाला रिझल्ट आला ना तर तुम्हाला तिथे काम करण्याची पण सुवर्ण संधी जसं माझं स्वतःच सांगते मी मला स्वतःला रिझल्ट आता मला हायपर ऍसिडिटी होती पीसीओडीचा त्रास होता आणि मला मी जाडी होती ठरवून साडेचार साडेचार किलो वजन कमी झालं हायपर ऍसिडिटी बंद झाली त्याच्यानंतर माझं पीसीओडी म्हणजे महिन्यातून पाच दिवस माझे मी कुठे जाऊ शकत नाही म्हणजे इतकं ब्लिडिंग ओव्हर ब्लिडिंग व्हायचं दिवसाचे दोन तीन व्याची चेंज करायची इतकं नको नको व्हायचं ना आता पाच दिवस येऊच नाही माझ्या आयुष्यात आणि डॉक्टरने हात वर केले डॉक्टरांनी सांगितलं की तुला तर याच्यासोबतच राहायचं औषधं करून करून जमली किती पैसा खर्च करणार काहीतरी लिमिट असेल ना पण अमरुजीसने इतका चांगला रिझल्ट दिला आणि मी फक्त आणि फक्त अमृजीस काम करते आणि गेले दोन वर्ष काम करते त्या कंपनीमध्ये खूप मोठ्या पदावर काम करते खूप चांगलं आहे खूप भारी आहे घेतलं तर बरे व्हाल काम केलं तर पैसे कमवाल हा आणि सगळ्यांनी करावं असं वयाची शिक्षणाची गाडी लागली आणि त्याचे ट्रेनिंग वगैरे पण असतात तीस एकतीस तारखेला लोणावयाला ट्रेनिंग आहे ऑनलाईन मागवायचं पेमेंट करायचं मॅडमला त्याला घेऊ मला खरं आहे काय बॉटल एका बॉटलची घेऊ मान बॉटल सांगता सगळे टीचर्स सांगते आणि एक रिझल्ट पण तुम्हाला शेअर करते म्हणजे कसं आहे की बॉटल आहे माझ्या याच्यामध्ये गाडीमध्ये तिने काही सांगितलं ना तीन महिन्याच्या कोर्सची किंमत बारा हजार रुपये कारण एका बॉटलची किंमत दोन हजार रुपये पण कंपनी काय होते तुम्ही जर सहा बॉटल तीन महिन्याचा कोर्स एकत्र घेतला तर तुम्हाला ते कोर्स भेटतो सहा हजार सहाशेला आणि दोनशे रुपये कुरेचा म्हणजे सहा हजार आठशे कुणाला बाळ होत नसेल तर बाळ होण्यासाठी सुद्धा अमृत वापरतात नवरा बायको दोघांना पण कोर्स करावा लागेल खूप धन्यवाद